थेंबभरही तेल न वापरता किंवा कुठलीही डाळ न घालता आणि न फॉर्मटेशन किंवा आंबवण्या अगोदर हे कुरकुरीत असे पौष्टिक डोसे तयार होतात, झटपट असे तयार होतात. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असतील किंवा तुम्हाला नाश्त्याला द्यायचे असतील तर अगदी कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात, बघू शकता. आणि एकदम छान असे जाळीदार असे डोसे तयार होतात. जर तुमची मुलं सलाड किंवा भाज्या खात नसतील ना, त्यावेळी असे जर उत्तप्पे करून दिलात ना तर पौष्टिक असे हे उत्तप्पे तयार होतात आणि मुलं पण अगदी आवडीने खातील. नमस्कार, Sonali Recipes & Tips आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जे मी तुम्हाला डोसे दाखवणार आहे ना, त्यासाठी मी कुठल्याही प्रकारची डाळ वापरली नाही आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतले आहेत, रेशनिंगचे तांदूळ आहेत. तुम्ही इथे जाडे तांदूळ कुठलेही घेऊ शकता. आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतले आहेत त्याच्याच अर्धे वाटी इथे मी चणे घेतले आहेत. आपले जे देशी चणे असतात ना काळे, ते घेतले आहेत. इथे मी कुठलीही डाळ वापरणार नाही आहे. पौष्टिक असे हे चण्यांचे डोसे तयार होतात. काही वेळा कडधान्य मुलं खायला बघत नाही, त्यावेळी जर असे डोसे तुम्ही करून दिलात ना तर कडधान्य पण पोटात जातात आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. आता हे तांदूळ आणि चणे मी एकत्रच मिक्स करून घेतले आहेत आणि हे स्वच्छ 2 ते 3 पाण्यातून मी धुवून घेतले आहेत आणि स्वच्छ असं पाणी घालून ठेवायचं आणि हे रात्रभर भिजत ठेवायचे. आता तुम्हाला सकाळी जर नाश्त्याला करायचे आहेत तर रात्रभर भिजत घालायचे. इथे बघाल तर सकाळी हे चणे आणि तांदूळ छान असे भिजून गेले आहेत. अशा प्रकारे छान भिजले पाहिजेत. चणे चांगले भिजले म्हणजे डोसे पण आपले छान होतात. इथे बघाल तर स्वच्छ असं पुन्हा एकदा धुवून घ्यायचं. आता हे आपण वाटून घ्यायचं. यासाठी मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, म्हणजे एकाच वेळी हे सगळं वाटलं जाईल. त्यामध्ये एक तुकडा मी आल्याचा बारीक चिरून घेते आहे आणि 3 मिरच्या घेते आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर इथे मिरच्या तुम्ही कमी वापरू शकता, पण अशा मिक्सरमध्ये घातलं ना की चांगले वाटले जातात. थोडंसं अगदी पाव वाटी पाणी घालून मी एकदम बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये कुठल्याही चण्याचं किंवा तांदळाचे दाणे राहता कामा नये किंवा करकरीतपणा राहता कामा नये, एकदम स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे. इथे बघाल तर मी ते हे भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि पाव चमचा मी इथे जिरं टाकून घेते आहे आणि त्यामध्येच पाव चमचा हिंग. हिंगामुळे छान अशी चव येते आणि पचायला पण हलकं जातं. आणि आता यामध्येच मी 1 चमचा मीठ टाकून घेते आहे. तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे छान असं फेटून घ्यायचं. इथे आपण कुठलाही खायचा सोडा वापरला नाही, इनो नाही वापरला आहे किंवा हे पीठ पण मी आंबवत ठेवलं नाही. झटपट असे हे डोसे तयार होतात. एखाद्या वेळेस नाश्त्याला करायचं असेल तर पटकन तयार होतात. इथे मी भिडं ठेवून घेतलं आहे, त्यावर पाणी छिडकून घेतलं आहे. त्यामुळे आपलं जे भिड्याचं तापमान आहे ते टेम्परेचर चांगलं राहतं आणि कपड्याने पुसून घेते. आणि हे जे मिश्रण आहे अशा पद्धतीने एकदम बघू शकता पातळ डोशासारखंच पीठ आहे.
आता तुम्हाला इथे जर पातळ हवा असेल तर एकदम पातळ घालायचा किंवा जाड हवा असेल तर जाड, या पद्धतीने घालून फक्त 2 मिनटं हे झाकण ठेवून द्यायचं. 2 मिनिटांनंतर बघाल तर ह्या कडा अगदी मोकळ्या होत आल्या आहेत. त्यावर तुम्ही बटर किंवा तेल घालू शकता. इथे मी तेलाचा वापर केला आहे. हवं असेल तर घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आणि कडा सुटत आल्या की बघू शकता छान असं जाळीदार असा डोसा तयार होतो. कुठलीही डाळ नाही वापरली आहे, आंबवत ठेवलं नाही किंवा सोडा इनो न वापरता पण कुरकुरीत अगदी पेपर डोशासारखे हे डोसे तयार होतात. बघा किती छान असा कुरकुरीत झाला आहे आणि इतका छान होतो ना, जवळून बघाल तर बघा कशी छान अशी जाळी पडून गेली आहे ह्याला. आणि अशा प्रकारे मी आता दुसऱ्या काढून घेते. इथे मी थोडंसं पुन्हा पाणी मारलं आहे, इथे मी पुसून घेतलं नाही आहे. आणि आता हे मी मिश्रण जाडसर घालून घेते. काही वेळा मुलं आपली भाज्या किंवा सलाड खायला बघत नाही, त्यावेळी अशा प्रकारे जर तुम्ही उत्तप्पे करून दिलात ना तर मुलं आवडीने खातील. आता मी जाडसर असा टाकून घेतला आहे, त्यावर थोडा कांदा, थोडं बीट, थोडी कॅप्सिकम किंवा शिमला मिर्च आणि टॅमॅटो टाकून हे चांगलं आधी ठेवून घेते. अशा प्रकारे जाडसरच घालून घ्यायचा म्हणजे छान असं हा भाजला जातो. लहान मुलांना अशा प्रकारे जर करून दिलात ना तर सगळ्या भाज्या पण पोटात जातात आणि खायला पण पौष्टिक लागतात. आता पुन्हा हे 2 मिनटं मी असं झाकून ठेवते. 2 मिनटांनंतर बघाल तर थोडा सुकत आला आहे, त्याच्यावर पुन्हा तेल घालून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं, म्हणजे भाज्या पसरणार नाही आणि पलटून घ्यायचं, म्हणजे काय होतं दोन्ही बाजूनी छान असं शेकला जातो. अशा प्रकारे जर तुम्ही टिफिनमध्ये दिलात ना करून तर मुलं आवडीने खातील किंवा एखाद्या वेळी संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळी तुम्ही जर असे करून दिलात ना डोसे किंवा उत्तप्पे तर मुलांना खूपच आवडतात. उडदाची डाळ ज्यांना पचत नाही ना त्यांना हे डोसे किंवा उत्तप्पे एकदमच छान, चवीला पण खूप चांगले आणि पौष्टिक. जी लोकं चणे खात नाही त्यांच्यासाठी तर हे एकदम पर्वणीच आहे. अशा प्रकारे हे डोसे तुम्ही केचप बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण देऊ शकता. मी इथे केचप घेतला आहे आणि मुलांना जर असं डेकोरेशन करून दिलात किंवा सजावट करून दिलात ना तर आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडतील, घरातल्यांना सगळ्यांनाच आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.